Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. विठ्ठल नामाच्या गजरात आषाढी एकादशीच्या पूर्व सकाळी लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशनतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप. मराठी गायक नंदेश उमप, त्यांचे वडील लोककलाकार, शाहीर, गायक, अभिनेते, गीतकार विठ्ठल उमप यांचा व त्यांची आई वत्सला विठ्ठल उमप यांचा पंधरा जुलै रोजी वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तसेच सध्या पंढरीची वारी सुरू असून तो विठ्ठल सगळ्यांचा आहे आणि नंदेश उमप यांच्या वडिलांचे नाव देखील विठ्ठल आहे. हा दिवस समर्पक आहे म्हणून लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीने आज आषाढी एकादशीच्या पूर्व सकाळी अकरा वाजता शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सावरोली व जिल्हा परिषद शाळा आवाळे या दोन अतिदुर्गम भागातील शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विठ्ठल उमप फाउंडेशनचे प्रमुख तथा मराठी गायक नंदेश उमप, आपला माणूस संतोष परशुराम शिंदे, शहापूर पंचायत समिती शिक्षण विभाग गट शिक्षण अधिकारी रामचंद्र विशे, विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे, दानशूर व्यक्तिमत्व केशव वेखंडे, कवी निखिल जाधव, सुमेध जाधव, सावरोली ग्रामपंचायत माजी सरपंच रोहन चौधरी, सदस्या अर्चना हिवाळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा पौर्णिमा मेंगाळ, अपर्णा मोरे, शालेय ग्रामस्थ दिनेश पारदी, भगवान भेरे, पंढरीनाथ लुटे आदी उपस्थित होते.
तसेच आवाळे जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक कांतीलाल तारमाळे व शिक्षिका अनिता सानप आणि आवाळे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावरोली शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर तर आवाळे शाळेतील विद्यार्थ्यांना रेनकोट व पेन पेन्सिल ठेवण्यासाठी पाकिट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक मनोज गोंधळी यांनी केले तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका पूनम उबाळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक उदार गुरुजी, बेंडकेबाई, शेलारबाई, अंगणवाडी सेविका भारती चौधरी यांनी तसेच आवाळे शाळेच्या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.
फक्त दोन शब्द. जय महाराष्ट्र. झालं, निघू मी आता. खूप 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 बरं वाटलं आज. म्हणजे असं म्हणतो आपण की पांडुरंगाला भेटायला तिथं पंढरपुरात जावं लागतंय नाही का, पण तुमच्या निरागसतेमध्ये तुमच्यामध्ये मला आज पांडुरंग इथं साक्षात भेटला. भाऊ म्हणाले वारी चालू आहे आणि कालच आता आषाढी एकादशी आहे, तर माझा पांडुरंग हा आहे आणि त्याचा नामदेव मी आहे आणि आपण सगळे वारकरी आहोत. ही वारी करत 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 अनेक वर्ष दोन हजार बाराला जेव्हा आम्ही या विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना केली, मी थोडक्यात सांगतो, म्हणजे इथे माझे अनेक आमचे पत्रकार मंडळी आहेत, संतोषजी आहेत, इथे अधिकार मंडळी आहेत, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी. सगळी पत्रकार मंडळी तेव्हाही त्यांनी आम्ही जेव्हा इथे मदत करायला आलो होतो, मदत नाही त्याला मदतीचा हात मी म्हणत नाही, मी त्याला सहकार्याचा हात म्हणतो. त्याला आपल्या माणसाला आपल्या माणसानं दिलेला एक सहकार्याचा हात. मदत म्हणली की ते कुठेतरी त्याला एक वास येतो, ते नाही तर एक सहकार्य. दोन हजार बाराला आम्ही बाबा गेल्यानंतर स्थापना केली. बाबा आमच्या सढळ हस्ते लोकांना मदत करत असे, म्हणजे आम्हालाही माहित नाही. तो मंदिरांमध्ये मदत करत असे, तो दर्ग्यांमध्ये लंगर लागतो गरिबांसाठी, त्यांच्यासाठी तो गपचूप मदत पाठवायचा. म्हणजे या हाताने मदत केली तर डाव्या हाताला कळू नये असं म्हणतात. तशी ती मदत बाबा गेल्यानंतर ती सातत्याने आपण चालू ठेवायची. म्हणून बाबाचं गाणं आणि देणं हे दोन्ही जसं सुरू होतं तसं माझं पण गाणं आणि समाजाप्रती काहीतरी देणं हे मी चालू ठेवलं पाहिजे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत.
आणि मागच्या वेळेस जेव्हा कोविडमध्ये सुमेधशी माझी भेट झाली तेव्हा सुमेधला म्हणलं, सुमेधने सुमेधने सुमेध जाधव हा चांगला कलाकार आहे, उत्तम, खूप खूप चांगला चांगला माणूस तो जोडतो आणि तोही देखील एक चांगला माणूस आहे. त्याच्या वतीने आम्ही शहापूर जिल्ह्यामध्ये आणि आता पुन्हा एकदा शहापूरमध्ये सुमेध काहीतरी करायचं आहे. माझ्या आईचा म्हणजे वत्सला विठ्ठल उमप आणि माझ्या बाबांचा म्हणजे लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा जन्मदिवस पंधरा जुलैला असतो. कधी असतो? तर त्या निमित्ताने सुमेध म्हणाला, दादा आपण पुढे घेऊया का? तर सुमेधला आता कळलं असेल मी आत्ताच का म्हणत होतो, कारण पंढर पंढरीची वारी सुरू आहे. तो विठ्ठल तो सगळ्याच आहे, तो विठ्ठल सगळ्या बहुजनाचा आहे, तो सगळ्या मानव जातीचा विठ्ठल आहे, तो एकल्या एकट्या कुठल्या एकट्या मनुष्याचा नाही. त्याच्यामुळे त्या नावाने त्या पंढरीची वारी सुरू आहे, तर त्या नावाने माझ्याही बाबाचं नाव विठ्ठल आहे, तर त्या विठ्ठलाच्या नावाने आजचा दिवस खूप योग्य आणि समर्पक राहील. म्हणून मी सुमेधला म्हणालो की आपण आजचे दिवस निवडूया. तर मला थोडा यायला थोडा काय मला खूप उशीर झाला, कारण मी ठाण्या मुंबईहून आलोय, त्याच्यामुळे इतकं ट्रॅफिक होतं. मी सर्वप्रथम सगळ्या पत्रकारांचे, सगळे अधिकारी, माझे सगळे दादा, सगळ्यांचे मी क्षमा मागतो. याच्या पुढे वेळ होणार नाही. याच्या पुढे मला दहाला बोलवलं तर मी आठलाच कोणाच्या तरी घरी येऊन नाश्ता करेन, आदल्या रात्रीच येईल, कारण तुमचं ट्रॅफिक आणि तुमचे रस्ते मला येऊ देत नव्हते. पण तीन तास मी प्रवासात होतो, पण फक्त ओढ मला तुमची लागली होती, एवढं मी नक्की सांगतो. मी जरी गाणी ऐकत असेल तरी माझी ओढ इथे होती की मी कधी एकदा जाऊन माझ्या मुलांना भेटतोय. आणि जसं मॅडम म्हणाल्या की हे गिफ्ट आहे, माझ्याकडनं नाही आहे, ते माझ्या आई आणि वडिलाकडनं आहे, ज्यांनी आयुष्यभर माणसं सांभाळली, ही त्यांच्याकडनं आहे. म्हणून फाउंडेशनला नाव नंदेश उमप फाउंडेशन नसून विठ्ठल उमप फाउंडेशन आहे. ते गेल्यानंतरही त्यांचा आशीर्वाद म्हणून हे आपण सगळ्यांनी स्वीकारायचं आहे. त्याच्यामुळे मला इथे खूप बरं वाटलं मुलांनो. आणि एक सांगेन की सरांना जसं सांगितलं की तुमचं इथवर नाव अजून मोठं, तर मला असं वाटतंय की अजून तुम्ही जग जिंकायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या त्या उंबरठ्यावर बाबासाहेबांना बसवलं, ते कोणी बसवलं, काय बसवलं तो विषय वेगळा, पण त्या बाबासाहेबांना उंबरठ्यावर बसून अभ्यास केला, कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये गेले की नाही, एका पावाच्या तुकड्यावर त्याने अभ्यास केला. मला असं वाटतं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं त्यांचं चरित्र तुम्ही वाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, शाहू फुले आंबेडकर आपण म्हणतो हे आपले दैवत, त्यांचं चरित्र वाचा, सावित्रीबाई फुलेंचं चरित्र वाचा. मला निश्चित वाटतं की आपल्यात हा जो आत्ता बदल आहे याच्या शंभर पट, हजार पट बदल झालेला असेल. आणि मला तुम्हाला जागतिक लेवलवर बघायचं आहे, सगळ्या मुलांना कुठे बघायचंय, आणि त्यासाठी सर मी आहे, संतोष आहे, सुमेध आहे, आम्ही सगळे सर आहेत, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. फक्त हमको आवाज दो. धन्यवाद. मला खूप येऊन खूप आनंद झालाय, मी सांगू नाही शकत, मी शब्दात व्यक्त न करता आपण ते त्यांना देऊ. आणि आम्हाला दुसऱ्या एका गावात जायचंय, तुमच्यासारखी चिमुकली माझी तिथेही वाट बघतायत. पण तुम्ही माझ्यासाठी जे लेझिम आणि जे काही ते कोणी बसवलं होतं मला माहित नाही, पण जेणेकरून सगळ्या सगळ्या टीचर्स लोकांनी तुमच्या या शिक्षकांनी तुमच्यावर मेहनत घेतली होती, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. खूप मोठे व्हा, आमचे सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी, खूप मोठे व्हा. जय महाराष्ट्र. ए, आवाज पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मराठी. आणि मी येतो खूप मुंबईहून आलो, खूप खड्डे, खूप रस्ते, पाऊस, त्याच्यामुळे मी तुमची क्षमा मागतो, मी शाळेची क्षमा मागतो. मुख्याध्यापक आहेत माझ्या बाजूला, इथे जाधव परिवार आहे, सुमेध आहे, इकडे हे आहे, निखिल आहे, सॉरी बरोबर, आणि यांचं नाव चिंतामण, या सगळ्यांच्या आणि चहा आहे.
चिंतामण.
इथे शिक्षक मंडळी आली आहेत तुमची इकडे, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मुलांनो, शिक्षक शिक्षक आणि प्राध्यापकांना माहितीच असणार आहे की लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा पंधरा जुलै आणि माझ्या आईचा म्हणजे वत्सला विठ्ठल उमप तिचाही एकाच दिवशी जन्म असतो. म्हणजे विठ्ठल आणि रखुमाईचा एकाच दिवशी पंधरा जुलैला जन्मदिवस असतो. आणि त्या निमित्ताने विठ्ठल उमप फाउंडेशनची आम्ही दोन हजार बाराला स्थापना केली. त्या निमित्ताने आम्ही सहकार्याचा हात आणि सगळ्या आमच्या चिल्ल्या पिल्ल्यांना नसेल तर कॅन्सर पेशंट्स असतील किंवा निराधार मंडळी असतील किंवा काही काय म्हणूया आपण गरजू असतील, कोणी कलाकार असतील, अनेकांना विठ्ठल उमप फाउंडेशन नमस्कार सढळ हस्ते सहकार्याचा हात देत असते. आणि आज सुमेध जाधव, निखिल यांच्या काय म्हणूया प्रयत्नाने, प्रेरणेने आपण म्हणूया, मी इथवर या गावात आलो नाही तर या गावात कधीच मी येऊ शकलो नसतो. पण सुमेध दादाने हे गाव निवडलं. मी त्याला म्हणालो की मला अशा काही शाळा निवड जिकडे माझे बाळ गोपाळ असतील आणि मला तिकडे जाता येईल, पण मला जाता पण नाही येणार. म्हणजे काय, म्हणजे इतकं गाव आत आहे हे कोणालाच महाराज मुंबईत माहीत नाही, पण इतकं गाव आत आहे पण इतकं गाव सुंदर आहे हे तिथल्या लोकांना माहीत नाही. आणि इतकी सुंदर गावातली इतकी सुंदर मुलं तुम्ही आहे की नाही, आणि तुमचे शिक्षक आहेत हे आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळे तुमच्या सुंदर गावात आणि तुमच्या सुंदर या शाळेमध्ये सुंदर शिक्षकांच्या मध्ये मी एक इथे आलोय तुम्हाला गिफ्ट द्यायला, कारण माझ्या बाबाचा जन्मदिवस असतो आणि तेव्हा आम्ही असा एक उपक्रम करत असतो. तर तुम्ही मुलांनो ते गिफ्ट नंतर देतो रे, इकडे बघा, कळतंय का या शाळेचं नाव? बाळांनो तुम्ही आज लहान आहात मला माहिती आहे, पण तुम्ही ते सगळं ऐकताय तुम्ही आणि तुमच्या मनामध्ये रुजवताय, तर तुमच्या मनामध्ये रुजवा की तुम्हाला खूप मोठं व्हायचं. व्हाईल की व्हायचंय की नाही? सगळ्यांनी हात वर करून म्हणा, मला खूप मोठं व्हायचंय.
मला मला खूप.
मला छत्रपती शिवबांसारखं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं, सावित्रीबाईंसारखं मोठं व्हायचंय म्हणा.
मला.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर भीमराव आंबेडकर, शाहू महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंसारखं मोठं व्हायचं आहे. कारण त्यांनी समाज रचना आणि समाज घडवला. ज्योतिबा फुलेंनी शाळा काढली नसती, सावित्रीबाई फुलेंनी जर महिलांना शिकवलं नसतं तर आज इथे महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ज्या अभ्यास करतायत, मोठ्या होत आहेत, ते झालं असतं का? नसतं झालं. तर त्यांचा आदर्श ठेवून मुलांनो खूप मोठे व्हा. आम्हा सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आणि आता मी तुम्हाला गिफ्ट देणार आहे. आणि तुमचा आता सगळा शीण गेला असेल की नाही? जे काही तुम्ही दोन तीन तास थांबला होतात, आता सगळा मजा आहे की नाही? अ वा, किती चांगले चेहऱ्यावर स्माईल आली. Okay, thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.